नंदू भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे येऊन येऊन येणार कोण? भाऊशिवाय आहेच कोण?
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक दोन मधील अपक्ष उमेदवार सतीश उर्फ नंदुभाऊ गोविंदराव गोंदकर यांच्या प्रचाराचा गायके वस्ती येथील श्री अस्पीर बाबा देवस्थान येथे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी सतीश गोंदकर यांनी प्रभागातील नागरिक, महिला भगिनी आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीत श्री अस्पीर बाबांना चादर अर्पण करत आशीर्वाद घेतले आणि प्रचाराला सुरुवात करत मतदारांच्या गाठीभेटी सुरू करत ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले व यावेळी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन घडवण्याची विनंती केली आहे.
आज आपलं सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं अश्विननाथ महाराज उर्फ अश्विन बाबा अश्विन बाबा या ठिकाणी श्री अ, सतीश गोविंदराव गोंदकर यांचा नारळाचा प्रचाराच्या नारळाचा म, शुभारंभ इथं सुरुवात झाली आहे. आजपासून त्यांच्या म, म, प्रचाराचं सुरुवात झाली असून अ, त्यांना हीच विनंती आहे की इथून पुढं अ, निवडून आल्यानंतर अ, या म- गायके वस्ती असेल किंवा शेळके शिंदे वस्ती असेल, पूर्ण प्रभागाचा अ, चांगला विकास करावा ही मी त्यांना नम्र विनंती करतो. विषय असा आहे का मी पण अ, काँग्रेस या पक्षाकडून फॉर्म भरला होता, पण अ, काही कारणास्तव मी तो अ, फॉर्म मागं घेतला. सर्वांगीण विकासासाठी अ, सतीश अ, गोविंदराव गोंदकर यांना मी असा पाठिंबा दिला.
नमस्कार, मी सतीश गोविंदराव गोंदकर, शिर्डी नगर पंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता प्रभाग क्रमांक दोन मधून सक्षम अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करीत आहेत. तरी आज आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं श्री आसपीर बाबा या ठिकाणी आम्ही नारळ वाहून आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. तरी सर्व मतदारांनी मला एक संधी देऊन आपल्या भागाचा विकास करण्याकरता एक संधी द्यावी ही नम्र विनंती करतो आणि अशीच साथ शेवटपर्यंत द्यावी सगळ्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी सगळे उपस्थितांचे मी आभार मानतो. मी अपक्ष उमेदवार असताना सुद्धा मला सगळ्यांनी मोलाची साथ दिली आणि सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतो का अशीच साथ आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी ठेवावी ही विनंती करतो.
तुम आगे बढ़ो.
आज इथे सर्व जमलेले आमचे सगळे अ, वॉर्डमधले माणसं, प्रभाग क्रमांक दोन ब मधील अपक्ष उमेदवार नंदुभाऊ गोंदकर हा म्हणजे आमच्या हक्काचा माणूस. आम्ही त्यांना नंदुभाऊच म्हणतो आणि त्यांना सगळ्यांनी भरघोस मताने विजय करावा एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे. काहीतरी संधी देऊन कुठंतरी बदल घडवण्याचं खूप महत्व आहे. त्याच्यामुळे नंदुभाऊला मदत करून सगळ्यांनी त्यांना निवडून द्यावे हीच माझी विनंती आहे. नंदुभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदुभाऊ तुम आगे बढ़ो.
आज आम्ही अ, प्रभाग क्रमांक दोनमधील सतीश भाऊ गो गोविंद गो- गोंदकर यांच्या अपक्ष उमेदवारीचा प्रचारासाठी आलेलो आहोत. अ, प्रभागामध्ये जे विकासाचे कामे अडलेले आहे, जे राजकारण चालू आहे, अतिराजकारणामुळे विकासाची कामे रखडलेली आहे. विकासाच्या कामांना वेग देण्यासाठी सतीश भाऊ उर्फ नंदूभाऊ गोविंद गोंदकर अपक्ष उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, मी ही नम्र विनंती करते.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.